नमस्कार मंडळी, Star pravahवर लवकरच कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेमध्ये सुख म्हणजे नक्की काय असतं फेम अभिनेत्री गिरिजा प्रभू आणि अभिनेता मंदार जाधव ही जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेचा नुकताच एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोवरनं कळतंय की या मालिकेचं कथानक खूपच वेगळं आहे. अशातच आता या मालिकेतनं दोन कलाकारांची लवकरच एक्झिट होणार आहे. तर Star pravahने शेअर केलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय, यशच्या घरी त्याच्या मोठ्या भावाचे म्हणजे उदयचे आणि त्याच्या मुलाचे सगळेजण व्हिडिओ पाहत असतात. तेवढ्यातच घराचं दार उघडलं जातं आणि त्या बाजूला कावेरी उदयच्या छोट्या मुलाला घेऊन येत असते. छोट्या बाळाला आणि कावेरीला बघताच यशची आई म्हणते, माझा उदय कुठे आहे? यावर कावेरी म्हणते की आम्ही येत असताना रस्त्यात आमचा ॲक्सिडेंट झाला आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये उदय दगावला गेला. तर या मालिकेत उदय हे पात्र अमित खेडेकरने साकारलं आहे. तर उदयच्या बायकोची भूमिका अमृता माडवळकर हिने साकारले आहे. या दोन्ही पात्रांची या मालिकेतनं अल्पावधीतच एक्झिट होणार आहे. या दोघांची या मालिकेतून एक्झिट झाल्यानंतर त्यांच्या बाळाची जबाबदारी कावेरीकडे असेल असं एकंदरीत कथानक पाहायला मिळतंय. तर वेगळं कथानक असलेली ही मालिका येत्या अठ्ठावीस एप्रिलपासून दररोज रात्री आठ वाजता Star pravahच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या नव्या मालिकेविषयी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.